नमस्कार मित्रांनो, आज अ, म- पावसामुळे मैदानी विंगचं पुढं ढकललं, म्हणजे आत्ता चालू बी पाऊस आहे, बघू शकताय तुम्ही. अ, आणि हे मैदान आजचं पडलेलं आहे असं गट हे एक तारखेला मैदान होईल. एक तारखेला शनिवार दे अ, अ, मैदान होणार आहे आणि ह्या मैदानचे आयोजक आर के आहेत, ते बोलते.
नमस्कार. अ, पहिल्यांदा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अ, आज सकाळी अचानक पाऊस झाल्यामुळं मैदान कॅन्सल करावं लागले आणि आहेच मैदान शनिवार दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी हायच हायच चिठ्ठ्या, हायच तास, हायच गट राहतील आणि मैदान होईल.
विशेषतः दादा, आता हे गट अ, आपण गाडी अजून नोंद करून घेणार का? आहे एवढंच ठेवायचं?
नाही, हा एवढंच.
म्हणजे ह्यात एकही गाडी नोंद व्हायची म्हणजे आपल्याला पैशासाठी करायचंच नाही.
त्यात एकही गाडी नोंद होणार नाही. पैसा हा काय करायचं नाही. हां
म्हणजे जे काय आजचं मैदान पावसामुळं हाय असंच फक्त हा एक गटच हायच मैदान, म्हणजे गाडी एकही नोंद घेतली जाणार नाही, हे आयोजकांचं म्हणणं आहे.
हां हाय असं फक्त हां घेतली जाणार नाही.
रणजित सर, तुम्ही काय सांगाल अजून?
प्रथमतः आर के तुमचं मनापासून धन्यवाद. आता निसर्गाच्या पुढं कोणाला काही चालत नाही, तरीसुद्धा तुम्ही मैदान पुढं ढकललं आणि महत्त्वाचा विषय तुम्ही निर्णय घेतला की अजून कुठली गाडी नोंद घेतली जाणार नाही. जे नोंद आहे तेच गट पळतील, त्याच नावावरती तेच चिठ्ठ्या आणि ते तासं हाय असंच गट, फक्त तारीख फक्त वेगळी राहील. त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. बैलगाडी मालकांची गैरसोय झाली त्याबद्दल सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून येत्या एक तारखेला हे मैदान होतं आहे. सगळं बैलगाडी मालक चालक या सगळ्यांनी जे नोंद केली त्यांनी या मैदानाला येऊन वेळेत येऊन सहकार्य करावं. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पावसामुळे आज व्यत्यय आला नाही. हे मैदान काही जणांचा फोन आला की ऊन आहे पडलाय, पण ऊन नसून इथं पाऊस चालू होता आणि आत्ता सुद्धा देखील पाऊस चालू आहे म्हणून आम्ही गाडीत बसूनच बाईट घेतल्या. अं, तर ह्या सर्व गोष्टीचा विचार करून सर्वांनी हे हा हे पैसे कुणी आता रिटर्न मागू नका आणि ज्या चिठ्ठ्या आहेत पडलेल्या त्याच चिठ्ठ्या असतील, कुणाचं पैरं काय असेल ते ॲडजस्टमेंट करून एक तारखेला जावं ही विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद.